नमस्कार अस्त्र न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत पाहूया आताची महत्वाची बातमी सहकार चळवळ भारताच्या पारंपरिक जीवन पद्धतीचं मूर्त स्वरूप आहे एकत्रित येऊन काम करणं हे भारताचं जीवन जगण्याचं सूत्र आहे म्हणूनच सहकार चळवळ देशातले शेतकरी ग्रामीण जनता आणि महिलांना आधार देणारी महत्वाची चळवळ ठरली आहे असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे नाफेडनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित केलेल्या राष्ट्रीय संवादात ते बोलत होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळी या कार्यक्रमाला उपस्थित होते भारतातल्या एकशे पंचवीस वर्ष जुन्या सहकार चळवळीनं ग्रामीण भारताला आधार देत आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत महत्वाची भूमिका बजावली आहे असं त्यांनी सांगितलं छोट्या शेतकऱ्यांनी घेतलेलं उत्पन्न नाफेडमार्फत हमीभावानं सरकार विकत घेतं तेच धान्य गरिबांना मोफत मिळत आहे असं शाह यांनी सांगितलं नाफेडनं खरेदी विक्री व्यवहारात पारदर्शकता आणून ती ॲपद्वारे सुरू केली आहे मका आणि सर्व डाळींच्या विक्रीसाठी हे ॲप उपयुक्त ठरत आहे आणि शेतकऱ्यांना बाजारात आणखी चांगली किंमत मिळणार असेल बाजारातही विक्री करू शकतात शेतकऱ्यांसाठी एकतर्फी लाभ योजना याआधी आली नव्हती असं त्यांनी सांगितलं आगामी काळात नाफेड शेतकऱ्यांकडून थेट मालाची खरेदी करू शकेल त्यात मध्यस्थांची गरज राहणार नाही अशी व्यवस्था उभी केली जाईल असं त्यांनी सांगितलं मक्का और सभी दलहन वो नाफेड की ऍप किसान रजिस्टर हंड्रेड पर्सेंट दाल दलहन और मक्का नाफेड़ एमएसपी पे खरीद लेगा और अगर बाजार में मूल्य ज्यादा है तो किसान मुक्त है वो बाजार में बेचने ऐसी एक तरफा किसान के तरफ में योजना आज तक नहीं रेट कम है तो, तो आप दलहन दे दीजिए नाफेड़ को रेट ज्यादा है तो आप बाजार में बेच सकते मक्के का रेट कम है तो आप दे दीजिए एमएसपी पर ज्यादा है तो ज्यादा मुनाफा और धीरे धीरे सारी चीजों में ये मॉडल ऐप की सफलता को देखते हुए आने वाले दिनों में किसानों से सीधी नाफेड़ खरीदी करने की शुरुआत करने वाली और मित्रों व्यवस्था से देशभरात दोन लाख प्राथमिक कृषी विपणन समित्या स्थापन केल्या जातील याद्वारे सहकारचा एक डेटा तयार होत आहे जो धोरण निर्मितीसाठी उपयुक्त ठरेल असं शहा म्हणाले नागरी सहकारी पथसंस्थांच्या व्यवहारात पारदर्शकता यावी यासाठी रिझर्व्ह बँकेनं नियमात सुधारणा केल्याचा उल्लेख त्यांनी केला देशाची अर्थव्यवस्था विकसित होत असताना दुसरीकडे रोजगारही वाढले पाहिजे असं सांगत सहकार क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्मिती क्षमता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं केंद्रीय कृषी मंत्री सिंग चौहान यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं सहकार हा भारताचा आत्मा असून शेतकऱ्यांच्या आयुष्यात मोठे परिवर्तन घडवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे असं ते म्हणाले विश्व कल्याण हा सहकार क्षेत्राचा केंद्रबिंदू असून हे क्षेत्र भारताच्या उज्ज्वल भविष्याला दिशा देईल असं ते म्हणाले देशातले सत्तेचाळीस टक्के नागरिक आजही शेतीवर अवलंबून असल्यानं शेतकऱ्यांच्या समस्या समजून त्यावर उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं केंद्र सरकारच्या धोरणांच्या केंद्रस्थानी अल्पभूधारक शेतकरी असून गेल्या अकरा वर्षात शाश्वत शेतीच्या दिशेनं वेगानं प्रयत्न सुरू आहेत असं ते म्हणाले दस वर्ष अगर कृषि के उत्पादन को भी हम खाद्यान्न के और बाकी फल सब्जियों के उत्पादन को देखें तो लगभग चवालीस परसेंट वृद्धि हुई है नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में। मोदी जी के नेतृत्व में हमने जो खेती के और किसानों के कल्याण का रोड मैप बनाया एक उत्पादन बढ़ाना और हेटर उत्पादन कैसे बढ़े दूसरे उत्पादन की लागत घटाना लागत कम कैसे हुई? तीसरे उत्पादन का ठीक दाम देना नेफेड भी गवाए और नेफेड के साथ एनसीसीएफ के साथ ही भी हम बैठे पिछले ग्यारह साल में रिकॉर्ड खरीद एमएसपी पर हुई है तो नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हुई है और नेफेड और एनसीसीएफ खुद इस खरीद को क्रियान्वित करने का काम कर दे रहे हैं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी क्षेत्रात चौचाळीस टक्के वाढ झाली आहे। जगातल्या सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेअंतर्गत विविध राज्यांमध्ये काम सुरू असून ते नाफेडद्वारे राबवलं जात आहे असं त्यांनी सांगितलं